जय जवान जय किसान सैनिकी शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. मागास समाजसेवा मंडळ संचलित जय जवान जय किसान मुलांची सैनिकी शाळा व ज्युनियर कॉलेज सोलापूर येथे आज 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विजापूर नाका पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नकुल ज्ञानमे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्राचार्य रवींद्र चव्हाण, कमांडर अशोक कुमार मनचंदा, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या स्वागताने झाले. ध्वजारोहणानंतर सामूहिक राष्ट्रगीत, राज्यगीत व इयत्ता 11वीतील विद्यार्थ्यांचे झेंडागीत सादर करण्यात आले. आपल्या प्रास्ताविकात श्री ज्ञानमे यांनी स्वातंत्र्य, समता आणि राष्ट्रीय उत्सवाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षक माजिद खान यांनी केले. समारोप सर्व उपस्थित व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून करण्यात आला.
79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना जय जवान जय किसान Boys Military School and Junior College वरून हार्दिक शुभेच्छा. आपल्या देशात महासत्ताक बनवण्यासाठी आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, तर आपण त्या दिशेनं वाटचाल करून आपल्या या भारत देशास जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे ते अबाधित ठेवण्यासाठी आपण सर्वजण बांधील आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी आपल्या या देशास महासत्ताक बनवण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावं, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.